या नवनिर्वाचित सरपंचाची निवड लोकशाही पद्धतीने मतदान घेऊन करण्यात आली होती भारतीय लोकशाहीच्या प्रत्यक्ष अनुभवासाठी आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उमेदवारी दिली प्रचार केला आणि शेवटी पारदर्शक मतदानाद्वारे विजयी उमेदवाराची निवड झाली निवड झालेल्या विद्यार्थ्याने अधिकृतपणे ग्रामपंचायतीचा कारभार स्वीकारला दिवसभर नवीन सरपंचाने गावातील विविध समस्या जाणून घेतल्या शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या स्वच्छता पाणी पुरवठा आणि गावात अनेक विभागांकडून चाललेल्या कामाचा आढावा घेऊन ग्रामपंचायत पण सुरू असलेल्या विकास कामांच्या कामाची पाहणी करून उद्घाटन करून अधिकाऱ्यांशी कर्मचाऱ्यांशी संवाद केला व ग्राम विकासाबाबतच्या सूचनाही नोंदवल्या शाळेसाठी सतरा कचरा कुंड्यांची तत्काळ कार्यवाही करून एका तासात उपलब्ध करून दिल्या ग्रामपंचायतीचा दिवसभर कारभार पाहत असताना अनेक कामे विद्यार्थी मार्गी लावली या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना जबाबदारीची जाणीव आणि लोकशाही प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला सरपंच शरद पवार यांनी सांगितले की लोकशाही म्हणजे काय असते हे प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी आम्ही माध्यमिक शाळेकडून एक दिवसाच्या सरपंचाची मागणी केली होती त्याप्रमाणे शाळेने लोकशाहीत ज्या पद्धतीने निवडणुका होतात त्या सर्व पद्धतीने म्हणजे निवडणूक जाहीर होणे फॉर्म भरणे मागे घेणे आचारसंहिता लागणे मतदान गुप्त पद्धतीने होणे इत्यादी सर्व बारीक आणि सरपंचाची निवड झाली या माध्यमातून लोकशाही तळागाळात पोहोचेल आणि सशक्त होईल ग्रामपंचायतीने सुचविलेल्या प्रक्रियेत रयत शिक्षण संस्थेच्या इंग्लिश स्कूल चिंचोडी पाटील विद्यालयाचे प्राचार्य पर्यवेक्षक सर्व शिक्षक शिक्षिका कर्मचारी यांनी मोठी मेहनत घेऊन सरपंचाला निवडून दिले गावातील नागरिक शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याकडून या उपक्रमाचे कौतुक होत असून या छोट्या आतुरता व त्यांनी केलेल्या कारभाराचे सर्व स्तरातून पुढील वर्षी हा उपक्रम अधिक मोठ्या प्रमाणात राबविण्याचा मानस आहे या एका दिवसीय सरपंचाने अतिशय चांगल्या पद्धतीने काम पाहिले त्यांना या कामात सरपंच शरद पवार उपसरपंच सौ यशोदाताई कोकाटे वैभव कोकाटे दीपक हजारे विश्वसागर कोकाटे माऊली ठोंबरे संदीप काळे इत्यादी सदस्यांनी व ग्रामस्थ कर्मचारी यांनी चांगले सहकार्य केले